तर आमच्या शाळेमध्ये RC Patel इंग्रजी मीडियम स्कूल सोनांते या शाळेमध्ये 18 तारखेला श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. त्यामध्ये इयत्ता पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य केले व इयत्ता सातवीच्या दोन्ही विद्यार्थ्यांनी, श्रुती गुरुदास पाटील व रामेश्वरी सुनील पाटील या दोघंही विद्यार्थिनींनी खूप छान असे सूत्रसंचालन केले आणि इयत्ता पाचवी आणि सहावीमध्ये एक स्किट विथ ड्रामा बसवण्यात आला होता. त्यामध्ये अफजल खानाचा वध आणि रायरेश्वराची प्रतिज्ञा ही दाखवण्यात आली. तर अतिशय छान पद्धतीने विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमास प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी खूप आनंद साजरा केला की महाराजांची जी आपल्या शाळेत छान प्रकारे साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यांनी खूप फोटोही काढले आणि फेटे बांधून त्यांना खूप आनंद वाटत होता.